नमस्कार मंडळी, कसं आहे? बरं आहे ना? माझे नाव सिद्धेश परबलकर, kokanatla_photuwala Marathi YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज मंडळी, आज आहे आपल्या गावचा पोस्त. आज शुक्रवार आहे आणि आज पोस्त, उद्या देवबैठी राहील आणि परवा आपली धुलवट आहे. धुलवटीची व्हिडिओ येईलच परवा. तर आज आपला पोस्त आहे म्हणून पोस्ताची व्हिडिओ काढतोय आज. चला आता सानेवर जाऊया आपण. डबे तयार आहेत, मॅडम डबा घेऊन पुढे निघाले, जाऊया पुढे. चला. पप्पांचा आवाज. तर मित्रांनो, सानेवर पोचले आपण आणि आता अरे मंडळी चाललेत पुढे. अर्धी मंडळी बसून पण मोकळी झालेत. आज लेट झालं आहे आपल्याला खूप, दरवर्षी पहिल्याच पोचतो, आज लेट झाले. चला तर मित्रांनो, निवद दाखवायचा चालू केलं तिकडे.
हे मंडळी जमले वाडाय, सांगायची कुठे मंडळी जमली वाडाय.
जमली म्हणजे सांगायचे खोटं असतं.
हा वाढायला सुरुवात केली तरी चालेल. नाही नाही थांबा थांबा जरा चौकशी करूया.
बाबा पाणी लावून घ्या.
हो पोलीस पाटील,
थांब आधी, आधी थांब.
नाही, आता ह्याच्यावरती पान
मया मया
पानाच्या भाकऱ्या लावा. हा हा, लावा.
आतमध्ये ना.
इकडे इकडे पुढे लावा, पुढे पुढे लावा.
आणि कृपया करून जे अंधारामध्ये उभे आहेत आणि अंधारामध्ये बसू पण नका, जरा पुढे या, जागा आहे आपल्याकडे बसण्यासाठी. परत प्रत्येक वाडीची चौकशी चालू आहे. वीर रामवाडीतून सर्व मंडळी आले का?
होय
गणेशवाडी,
होय.
कचरनाथ सेवा मंडळ, पडालवाडी, मधलेवाडी, राधाकृष्ण सेवा मंडळ, साई श्रद्धा मंडळ, हनुमानवाडी, सरोदवाडी, रोहिदासवाडी, रोहिदासवाडी आलेत का?
सर्व पान ठेवायचे.
आणि गुजरवाडी. तरी सर्वांचं मी स्वागत आणि हार्दिक अभिनंदन करतो. हा कार्यक्रम उत्तम होण्यासाठी सर्वांनी सहकार्य करायचं आहे. जे प्रसाद म्हणून मिळणार आहे ते प्रसादाने आपलं जे मिळेल ते सोबत घ्यायचं आहे. Thank you.
वाढवायला सुरुवात करा, वाढायला. होय, हा हो.
तू ओमकार कुठं आहे?
वाढण्यासाठी सुरुवात करायची आहे.
ओमरा बसलाय काय?
बाई नाही, वाढायला सुरुवात करा.
तो बघ.
भाजी साफ आहे.
अरे एवढ्या काय
दोन द्या.
काय होती नाही सर्व जुना काय लोक भरपूर आता आम्ही नाही आहे तिथं, आमच्याकडे आम्ही नाही, पण आमच्याकडे काय अपुरं काय आहे? अरे बरीच कामं आहेत, लाईटिंग समोर आता.
हा, या इकडं, चला वर चला तुम्ही.
मी काय बोलतोय, बाकी मरू दे, एक भंडारासाठी जाऊया आपण. मी बोललो तटकरे साहेबांना, ते तयार आहे. सगळे जाऊन येऊया.
कधी वेळ
मी काही कधीही तयार आहे हो गावासाठी, आम्ही काही कधी फक्त तुम्ही आम्हाला कधी बोलवत नाही ना, हा मोठा प्रॉब्लेम.
तर मित्रांनो, पाटलांना आमच्या भात दिलेला नाही अजिबात, फक्त मटण दिलेलं आहे, सांबार दिलेला आहे, भाकरी पण नाही आले, भात पण नाही आलाय. सध्या पाटील साहेब डायटवर आहेत.
स- अरे मला बोलू दे तर.
हां, काहीतरी बोल.
संडेला सर्वांनी या रे, धुळवड आहे आपली.
धुलवड आहे आपले. हे आपले विनायक साहेब, यांना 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 सर्व भेटलं आहे, पण पाटील पाटील साहेबांना काय भेटलं नाही.
आता ऑफिस मध्ये काम करतोस म्हणजे स- बरोबर आहे सगळा.
बरोबर रात्री दहा वाजता आपल्या या ठिकाणी आपण जो छावा चित्रपट या ठिकाणी तुमचं आयोजन केलेलं आहे, तरी सर्व मंडळींनी पावणे दहा वाजता साडीवर येण्याची कृपा करावी. बरोबर दहा वाजता कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी.
तर मित्रांनो, आपले पोस्ट तर संपलं आहे. आता मानकऱ्यांचा मान काढ काढलेला आहे आतमध्ये. बाहेर पोस्त झालं आहे, प्रसाद वाटून झाले सर्वांना. आता निघायची तयारी आहे सगळे. अं, रात्री सानेवर पिक्चर आहे, छावा पिक्चर, तर ते पण बघायसाठी यायचं आहे. आणि पाळी पण आपलीच आहे आज झोपायची, तर आज मी इथेच थांबणार आहे सानेवर. तर आता निघूया, जाता तर एंड करू आपण. चला तर मित्रांनो, चला आता घरी जाऊया. रात्री पिक्चर आहे तो बघायला येऊया. तर भेटू साडे दहाला. चला.